जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीत स्वबळावर चाळीस जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दैनिक निर्णय शक्तीचे कार्यकारी संपादक डॉ त्रिभुवन यांच्या माहितीनुसार ही अधिकृत घोषणा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड दादा घुमारे यांनी केली आहे. वंचित बहुजन आघाडी ही बहुजन समाजाच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणारी चळवळ आहे. आम्ही कोणत्याही पक्षाशी युती न करता थेट जनतेसमोर जाण्याचा निर्णय घेतला आहे. जालना शहरातील पाणीटंचाई, रस्त्यांची दुरवस्था, स्वच्छतेचा अभाव, घरकुल, बेरोजगारी आणि महागाई हे मुद्दे निवडणुकीत केंद्रस्थानी असणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दलित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रतिनिधित्व करणारे स्वच्छ प्रतिमेचे व सक्षम उमेदवार आम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरवणार आहोत. या घोषणेमुळे जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीत राजकीय चुरस वाढणार असून विद्यमान राजकीय समीकरणांवर परिणाम होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. आगामी काळात वंचित बहुजन आघाडीचा हा निर्णय जालना महापालिकेच्या राजकारणाला नवी दिशा देतो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.